मला फक्त एवढ्या एका गोष्टीचं स्पष्टीकरण पाहिजे होतं की बरेच दिवस झाले आपण ऐकतोय की युतीचा धर्म पाळ पाळा, युतीचा धर्म पाळा, पाळायला आपण तयार आहे, पण आपल्याला फक्त स्पष्टीकरण नेत्यांकडून पाहिजे की बाबा जेव्हा उमेदवार दिला गेला तेव्हा ताकदवर घरं, अब्रुदार घरं का डावलली गेली? भाजपला जर का तिकीट गेलं तर मोहिते पाटलांना का डावललं आणि त्यांना नव्हतं द्यायचं तर अजितदादा गटाला हे तिकीट घेऊन उमेदवारी संजूबाबांना दिली पाहिजे होती, सातारा उदयन महाराजांना द्यायला पाहिजे होतं भाजपकडे ठेवून, असं माझं वैयक्तिक मत आहे. ताकदवर घरं सोडायची, सगळं सोडायचं, तिथला माळशिरस मधला वाघ सोडायचा, इथला सिंह सोडायचा आणि कुठल्या तरी बिनताकदीच्या लेंडुऱ्याला तिकीट देऊन आपल्या जीवावर निवडून आणायचा प्रयत्न करायचा. मला तर हे पटत नाही. नेत्यांनी निर्णय बदलावा, योग्य तो उमेदवार द्यावा. ज्याच्या स्वतःचा आकडा आहे, ज्याची स्वतःची आपापल्या तालुक्यात ताकद आहे, त्यांनी कोणीही कुठलाही उमेदवार द्यावा. आपण युती धर्म पाळू आणि त्या उमेदवाराचा बाहेर पडून उन्हातानाचा प्रचार करू. माझी फक्त नेत्यांना एवढीच विनंती आहे की योग्य तो निर्णय आपण लवकरात लवकर घ्यावा.